श्री स्वामी समर्थ मित्रांनो, नमस्कार. मी sarika pawale, Nizam certified research analyst, welcome करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बेस्ट दोन स्विंग ट्रेड स्टॉक. प्रत्येक वेळेस आपण बघतो एक स्टॉक, पण या व्हिडिओचं खास म्हणजे आपण याच्यात दोन शेअर्स बघणार आहोत ज्यात आपण स्विंग ट्रेडिंग करू शकतो. ठीक आहे, सो कोणते स्टॉक आहेत ते तर आपण पाहूया, पण जर तुम्ही आपल्या चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला व्हिडिओच्या नोटिफिकेशन या टाइम टू टाइम भेटतील. ठीक आहे, आता बघूया न्यू स्टॉक बघण्या अगोदर आपण बघूया आपल्या मागच्या स्टॉकचे रिझल्ट. ठीक आहे, सो मागच्या स्टॉकचे रिझल्ट बघूया की मागे आपण व्हिडिओज मध्ये कोणते स्टॉक दिले होते. त्यामध्ये जर आपण बघितले, हे काही स्टॉक्स आहेत ज्यात आपण बाईंग हे केलं होतं, व्हिडिओज मध्ये दिले होते स्टडी पर्पज. सो त्या स्टॉकचे रिझल्ट आपल्याला इथे स्क्रीनवर दिसत आहेत. ठीक आहे, लॅटेस्ट स्टॉक जर आपण बघितला तर लॅटेस्ट स्टॉक मध्ये आहे तो म्हणजे अपोलो टायर. लॅटेस्ट व्हिडिओ मध्ये दिलेला स्टॉक अपोलो टायर 458च्या जवळ बाईंग दिलेली होती आणि आता जो स्टॉक आहे 474 जाऊन आलेला आहे आणि मार्केट डाऊन असताना या स्टॉकने चांगली मुवमेंट दिली. 3%च्या वरचं रिटर्न याच्यामध्ये आपल्याला भेटलेलं आहे. ठीक आहे, सो ज्यांनी कोणी कोणी बाय केला होता नक्की कमेंट करून सांगा या व्हिडिओच्या खाली की मी बाय केला होता. ओके, सो त्या आणि या व्हिडिओमध्ये हे आपल्याला रिझल्ट पाहायला भेटत आहेत. याचे सगळे अपडेट हे आपल्या फ्री टेलिग्रामला आपण शेअर करत असतो, प्रत्येक व्हिडिओचे अपडेट आणि काही न्यू स्टॉक सुद्धा आपल्या फ्री टेलिग्रामला शेअर करत असतो. सो हा जो ग्रुप आहे आपला SP swing trader, या ग्रुपला नक्की जॉईन करून घ्या, म्हणजे तुम्हाला न्यू स्टॉक भेटतील प्लस प्रत्येकाचे अपडेट सुद्धा भेटतील. ठीक आहे, सो लगेच हा ग्रुप जॉईन करून घ्या आणि याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये भेटेल. आणि जर लिंक वर्क करत नसेल, कारण बरेच मेंबर म्हणतात की मॅम टेलिग्राम ग्रुपची लिंक वर्क होत नाही, तर त्यासाठी तुम्ही डायरेक्टली टेलिग्रामवर जाऊन SP swing trader search करू शकता आणि आपला सिम्बॉल बघून जॉईन करू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर हा आपला ग्रुप नक्की जॉईन करून घ्या. आता पाहूया आपल्या आजच्या व्हिडिओचा टॉपिक, तो म्हणजे आपले स्टॉक्स. सो आपला जो फर्स्ट स्टॉक आहे ज्यात आपण इन्व्हेस्टमेंट करणार आहोत, म्हणजे स्विंग ट्रेडिंग करणार आहोत, आणि तो आहे टाइम टेक्नोप्लास्ट. ठीक आहे, आता हा जो स्टॉक आहे जसं चालू आहे म्हणजे मार्केट चालू आहे आणि या स्टॉकची प्राइस आता चालू आहे, हे बघा आता 182 वरून 185 आहे. आपल्याला याला कुठे घ्यायचंय हे पण आपण इथे बघूया. ओके, सो त्याच रेंजमध्ये मिळालं तर घ्या, कारण तुम्ही जेव्हा बघाल तेव्हा किती प्राइस असेल. सो आता जी प्राइस चालू आहे त्यानुसार आपण जर बघितलं, स्टॉक आहे टाइम टेक्नो टाइम टेक्नोप्लास्ट याला आपल्याला बाय करायचंय. बाईंग नियर असेल 180 अँड 182. ठीक आहे, याच्या जवळच बाय करा. त्यानंतर स्टॉप लॉस असेल म्हणजे SL below 170 and target असेल 190 आणि 200, 200चं मेन टार्गेट असेल. त्यानंतर जो याचा होल्डिंग पिरियड जर म्हटलं आपल्याला 190 ते 195चं टार्गेट 2-3 दिवसामध्ये भेटू शकतं. म्हणजे दुसरं टार्गेट आहे, म्हणजे 200 हे जाण्यासाठी याला जवळपास 5-6 दिवस पण लागू शकतात. सो आपण मॅक्झिमम होल्डिंग ही 10 दिवसाची धरून चालायचं आहे 200 पर्यंतच्या टार्गेटसाठी. त्याच्यावर अनलिमिटेड टार्गेट हे ओपन असेल. ठीक आहे, तुम्ही जर एक महिना होल्ड केला तर 220 पर्यंत हा स्टॉक जाऊ शकतो. सो होल्डिंग पिरियड असेल 2 to 10 days आणि या प्रकारे याचं टार्गेट असेल. ठीक आहे मित्रांनो, हा जो आहे आपला आजचा फर्स्ट स्टॉक आहे टाइम टेक्नोप्लास्ट आणि यामध्ये 180 182च्या जवळ फक्त बाईंग होईल. ठीक आहे, सो आता पाहूया आपला सेकंड स्टॉक. आणि हा जो स्टॉक आहे आपण मागे सुद्धा बऱ्याच वेळेस दिलेला आहे, मुवमेंट पण चांगली झालेली आहे, तो म्हणजे गोकेक्स. आपण जर बघितला हा सपोर्ट वरून सपोर्ट घेतलेला आहे आणि हा जो स्टॉक होता आपण जेव्हा बघत होतो तेव्हा हा 875 चालू होता, आता 892 चालू आहे. हरकत नाही, आपण याला कुठे बाय करायचंय बघा, कारण जसा वर गेला तसा खाली येणार, खाली गेल्यावर वर जाणार, स्टॉक वर खाली होणारच आहे. याच्यामध्ये आपल्याला कुठे बाय करायचंय तर सगळ्यात अगोदर स्टॉक नेम आहे गोकेक्स, त्यानंतर याला बाय करायचंय नियर 870 875 ह्या रेंजमध्ये फक्त बाय करायचंय. ठीक आहे, आणि आपल्याला समजा आज नाही भेटला तर उद्या बाय करू शकतो, नो प्रॉब्लेम, पण या लेवलमध्ये बाय करा. ठीक आहे, आणि इथे जर बाय केलं क्वांटिटी पण आपल्या याच्यानुसार आपण बाय करू शकता. त्यानंतर SL आहे बिलो 830, स्टॉप लॉस मोठा आहे कारण स्टॉक पण तसाच आहे, स्टॉक लिक्विड स्टॉक आहे, मोमेंटम स्टॉक आहे, एकदम मुवमेंट आपल्याला चांगली भेटू शकते, त्याप्रमाणे स्टॉप लॉस सुद्धा येईल. टार्गेट सुद्धा मोठं आहे, जसं टार्गेट पहिलं 920चं आहे आणि त्यानंतर मग 1000 प्लस टार्गेट असेल, कारण या स्टॉकमध्ये 1000 पर्यंत सुद्धा जाण्याचं पोटेन्शियल आहे, पण ते जाण्यासाठी वेळ पण तेवढाच लागेल. जसं सगळ्यात अगोदर 900 920 टार्गेट आपल्याला 2 ते 3 दिवसात भेटू शकतं. 1000 साठी आपल्याला कमीत कमी 15 दिवस प्लस लागते. सो 10 ते 15 दिवसाची होल्डिंग जरी केली तर आपल्याला 1000 पर्यंत टार्गेट भेटू शकतं. या स्टॉकच्या चार्टनुसार असं एक स्टडी आहे. ठीक आहे, तर दोन्ही स्टॉक हे स्टडी पर्पज आहे. सो तुम्ही बाय करताना स्वतःच अनालिसिस करून, म्हणजे तुम्ही स्वतः अनालिसिस करून सुद्धा बाय करा. ठीक आहे मित्रांनो, हा आहे आपला सेकंड स्टॉक गोकेक्स लिमिटेड. बाय कुठं करायचंय बघा, इथे भेटला तर बाय करायचंय, अदरवाईज अवॉइड करा. उद्या नाही भेटला, आज नाही भेटला, उद्या भेटू शकतो. ठीक आहे, कारण इथे येणार सेलिंग झाल्यानंतर. सो या प्रकारे आपले आजचे दोन स्टॉक आहेत, टाइम टेक्नोप्लास्ट आणि गोकेक्स. याच्यामध्ये आपल्याला चांगली मुवमेंट भेटू शकते येणाऱ्या दिवसामध्ये. अजून काही प्रश्न असतील तर ते या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. व्हिडिओला लाईक शेअर केलं नसेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. सो धन्यवाद. या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया लवकरच अशाच पुढच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye and take care. Shri Swami Samarth. Bye bye.